आणि आम्ही ऋत्वीसाठी लॉबस्टर मागवले. काय ऋत्वी? ऋत्वी ऋत्वी जरा बिझी आहे. लॉबस्टर मागवले आणि लॉबस्टर पाच. जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसातून ब्लॉग करतोय, कारण का आज मी ऋत्वी सोबत चाललोय. ऋत्वी, आम्ही ऋत्वी सोबत कुठे चाललो आपण? कुठे चाललोय? झोपली नाही सांगत तिला. आता आम्ही आज मुंबईला चाललोय. चला, आता पहिला स्टॉप आहे सीएनजी भरण्यासाठी. हे बघा, अमर इकडे तिकडे पाला तर. आणि सुरुवात आमची सीएनजी भरण्यापासून झालेली आहे. बघा रे तुम्ही आमची कशी हा हा करते. आणि बघा समुद्राचा नजारा. अरे तू जाईल पटकन बघ.
होडी गेली बघ, होडी गेली, होडीत जायची आपल्याला. उठ. मरीन लाईल, मरीन लाईल.
कुठं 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 गेले आता ऋत्वी? आता या साईडला बघ, आता नाही दिसत त्या साईडला गेला. तर आता आम्ही आलोय सिद्धिविनायक मंदिरात दर्शनाला मुंबईला. आणि ऋत्वी आमची बोंबलाची सुरुवात झालेली आहे बघा. आणि तिच्यासाठी नारळ पाणी पण. हे बघा, आहे का कोणची एवढी सोय रे? तुझी एवढी सोय आहे, शांतपणे पित. आणि आमचं सिद्धिविनायक मंदिर मध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि बघा ऋत्वीचा काय नाटक चालू आहे. ऋत्वीने आमच्या भोंगा वाचलेला आहे बघा. काय पाहिजे ऋत्वी तुला? काय पाहिजे? तर आता आम्ही सर्व माहीम कोळीवाड्यात फेस्टिवलला आलोय सी फूड खाण्यासाठी. बघा तर नजारा एकदम मस्त, मज्जा येते, बघण्यासारखं आहे. अरे फेस्टिवल चालू आहे.
ऋत्वीचे काय खेळ कंप संपत नाही अजूनपर्यंत. आणि आता सी फूडची ऑर्डर देणार आहेत, तुम्हाला दाखवतो काय काय ऑर्डर केले ते आल्यानंतर. नाही तर रवा बोंबील मागवले. आता वहिनी खाऊन बघा, टेस्ट सांगा मला कशी वाटतं. का
काम देते गरम असं.
आता हाय खात हसतात, खाऊन बघ ना तू. चांगला लागला चांगला सांग ना, तू वाव वाव करशील.
ए, थांब ना.
ऋतूला नाही समजणार.
मार्गशीर्ष आहे बोलतो कसला मार्गशीर्ष?
<laughs>
मांडता.
मस्त आहे. चला
खार लागलं.
आता आपण पण खाऊन बघूया.
तुम्हाला बरोबर
ऋतू चांगला कसा ऋतू लय भारी बनवले.
टेस्ट दिले.
आणि आम्ही ऋत्वीसाठी लॉबस्टर मागवले. हा ऋत्वी, ऋत्वी ऋत्वी जरा बिझी आहे. लॉबस्टर मागवले आणि लॉबस्टर पाचशे रुपयाला एक पीस. आता मस्त लाईट बिटिंग लावून चमकवले जाई एकदम. नाही आमच्या माणसावर संपवलं सगळं सपाट, सगळा भुई सपाट केले ना. पात्रावळ्या खायच्या बाकी आहेत फक्त आता, त्या पण खाते थोड्यावर. अजून आम्ही थोडीफार ऑर्डर केलेली, आता ती पण येणार आणि आम्ही मस्तपैकी खाणार. नाही रे तुम्ही हा काय. आणि आता बोंबीलचे वडे, बोंबलाचे वडे ऑर्डर केलेले आम्ही. बोंबलाचे आणि ऋत्वीसाठी केलेले आहेत बोंबलाचे वडे, त्यांना पण टेस्ट मस्त आहे. आणि ऋत्वीने बघा एकटीने काय सांगितलं, ऋत्वी या काय सांगितलं तुम्ही, कोलबी का? आला कोल्ड्रिंक दिली ऋत्वीला आमच्या. हा मस्त एक आता प्रॉन्स सांगितलेले फ्राय, बघूया आता ते पण कसे लागतंय. बाकी सर्व ऑर्डर तर एकदम भारी लागलाय.